रामकृष्ण.
रामकृष्ण हरी माऊली.
हा,
काय म्हणताय, कुठून आलाय तुम्ही वारीला?
आम्ही आळंदीवरून आलोय.
आळंदीवरून का?
हा, आम्ही एक्केचाळीस वर्ष झाले.
किती वर्ष झालं वारी करताय? एक्केचाळीस वर्ष झालं वारी करताय तुम्ही.
हा
अरे बापरे, धन्यच आहे बापरे.
हा.
<laughs> काय मग म्हणजे ओव्हरऑल वारीचा कसा एक्सपिरियन्स असतो तुम्हाला? एवढे एक्केचाळीस वर्ष झालं वारी करताय, कसं वाटतं तुम्हाला पांडुरंगाच्या चरणी लीन झाल्यावरती एवढा एकवीस दिवसाचा प्रवास केल्यानंतर कसं काय अनुभव असतो, किंवा मागच्या वारींचा काय अनुभव होता?
त्याचं काय आहे, भगवंताच्या सेवेत जर असलं ना तर आम्हाला हरिनामामुळं मागे पुढे उभा आहे संभाजित आली आघात निवाराया. भगवंताच्या सेवेत जर असलं तर देव कुठं साह्य होतो, संकटाला धावून येत असतो, म्हणून आम्ही वारी करतो.
वा वा वा, क्या बात.
असं आहे, मागे पुढे उभा आहे संभाजित. तसं कोणत्याही संकटाला प्रपंचामध्ये भगवंत सहाय्य करत असतो आणि त्यामुळे आम्ही पंढरीची वा- वाट चालत असतो.
बरोबर. हा,
आणि म्हणून आम्हाला का देवाला काय आवडतं, आवड देवाची तो एका प्रकार नामाचा उच्चार रात्रंदिवस, तुळशी माळा गळा गोपीचंद टिळा हृदय कळवळा वैष्णवांचा.
क्या बात आहे. बरोबर आहे. बरोबर आहे.
म्हणून भगवंताला वैष्णवांचा कळवळा येतो आणि भक्त काही उदास होत नाहीत, आनंदित राहतात. म्हणून वारी करायची.
बरोबर.
म्हणून म्हटलेलं आहे, होय होय वारकरी पाहे पाहे रे पंढरी, काय करावे साधने फळ अवघेचे ते.
वा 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 वा, क्या बात.
रामकृष्ण हरी.
रामकृष्ण. मग एकवीस दिवस एवढं वारीमध्ये चालता तुम्ही, थकवा जाणवत नाही का?
हा
पाय दुखत नाही का? म्हणजे मग एक संदेश आजकालच्या जे जी यंग पोर आहेत, नवीन पिढी आहे, आता इथून पुढे मला वाटतं तुम्हासारख्या लोकांची शेवटची पिढी असेल जी वारीमध्ये जातीये, पण जी आमच्यासारखी नवीन पिढी आहे, जी ज्यांनी वारी केली पाहिजे, पांडुरंगाच्या चरणी लीन व्हायला पाहिजे, त्यांना तुमच्याकडून काय संदेश द्याल तुम्ही?
हा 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 बरोबर आहे. त्याचं काय माहिती का, भगवंत प्रत्येकाला कोणत्या ना कोणत्या रूपातून वारी घडवत असतो.
बरोबर.
आणि आता समजा माझाच मुलगा, आता मी माऊली बरोबर आहे आणि माझा मुलगा तुकाराम महाराजाच्या सेवेत आहे, तो आता होमगार्ड आहे, कोणत्या ना कोणत्या रूपातून तो भगवंताची सेवा करत आहे आणि भगवंत त्याला सहाय्य राहत असतो आणि त्याला बी आनंद होतो.
हम्म. बरं. वा वा. करतोय.
नवीन माणसाला, नवीन मुलांना आनंद साजरा करत असतो आणि ते भगवंत त्याची अं, सांभाळ करत असतो.
बरोबर. बरोबर आहे.
म्हणून इथली इथून पुढे जे पाठीमागे पिढी होईल ती आनंदितच राहणार.
<laughs> का कारण मला वाटतं त्यांच्या आई वडिलांनी आणि तुमच्यासारख्या सगळ्या लोकांनी जी पुण्याई कमवून ठेवली ती त्यांच्या मागे असणारच आहे.
हरिनाम गरजेचा नाही भय चित्ता ऐशी बोले गीता भागवत. हा, बरोबर आहे ना.
पांडुरंगाची कृपा ती त्या पुढच्या पिढीच्या सोबत असणारच आहे.
आपण जसं वळण, आपण जर भगवंताच्या सेवेत असेल तर मुलं बी राहत असतात, असं आहे.
बरोबर आहे. बरोबर आहे.
म्हणून हरे हरी हरिनाम सार जीवाया नामाची उपमा त्या दैवाची कोण वाले. हरिनामात काहीच कामी कमी पडत नाही.
हा, काय म्हणताय?
हा, हरिनामामुळं भगवंताचे म्हटलं म्हटलेलं आहे हरिनामात, अहर्निशी सदा परमार्थ करावा आणि पाय न ठेवावा आडमार्गी.
हम्म.
आडमार्गी कोणी नर जातील त्यातून काढेल तो जिन्हा. संत काय करत असतात, एखादा जर आडमार्गाला जात असेल त्यातून त्याचे सोडवण करत असतात आणि हरिनाम म्हणजे देवाच्या सेवेत लावत असतात.
बरोबर आहे.
जसं आई मुलाला कशी लहानाचं मोठं करत असते, का बालक बोबडा बोले वापडा विंचुके पावले चोज करून माऊली रिजवी जेवी. जशी आई लहान मुलाचा सांभाळ करते, त्याला बोलायला लावते, चालायला लावते, तसे संत असतात.
तसं आपला पांडुरंग असतो, संतही असतात.
नाही नाही तसे संत असतात.
अच्छा.
आणि संत त्याचे देव, देव त्याचे संत, भेंडा आणि भिंत काय भिन्न.
हा.
देव संत एकच रूप असतं, म्हणून स- देवांनी अवतार घेतले.
हा हा
सदाशिवाचा अवतार, स्वामी निवृत्ती दातार, महाविष्णूचा अवतार, सखा माझा ज्ञानेश्वर, भक्त ब्रह्मसोपाना तो झाला भक्त आनंद वर्तला, आदिशक्ती मुक्ताबाईं दाशी जणी लागे पाय.
वा वा.
हे पंढरीची वारी त्यांनी सुरुवात केली. पहिले वारकरी कोण होते? शंभू महादेव. आणि शंभू महादेव नंतर राघव चैतन्य, केशव चैतन्य, बाबा चैतन्य असे पंथ निर्माण झाले आणि त्यातून पुढे महावैष्णवांचा मेळा हा सुख सोहळा स्वर्गीय नाही, हा जगा या जगामध्ये सोहळा असा कुठंच नाही.
बरोबर. सुख सोहळा, बरोबर आहे. कुठंच नाहीये, कुठंच नाहीये.
हा हा असं सर्व सुखालागी करीशी तळमळण पंढरीशी जाई एक वेळ, मग तो अवघाची सुखरूप होशील, जन्म जन्मीचे दुःख विस्तारेल. या हरिनामात या वारीमध्ये दुःख असं कोणाला जाणवत नाही, म्हणून हरिनाम घेतलं पाहिजे, मुखाने नाम घेतलं पाहिजे.
बरोबर आहे.
रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी. तुम्ही एवढी सुंदर माहिती दिली ना, मला वाटतं आजकालच्या यंग पिढीला पण अ, तुमच्या माध्यमातून सेवा कशी करायची हे कळेल आणि काय आपल्या पांडुरंगाची कृपा आहे का आपल्या संतांची कृपा आहे आणि त्यांच्या चरणी लीन झाल्यानंतर काय आपल्याला आशीर्वाद मिळतो आणि आपलं आयुष्य पुढचं कसं घडतं हे सगळंच.
हा हा बरोबर आहे. त्याचं काय माहिती आहे का, आम्ही बारामतीचे, बारामती पासून सात किलोमीटर अंतरावरती गाव आहे निरावागज, आणि निरावागजची संत भाऊसाहेब महाराज dindi सोहळा आहे आणि त्या दिंडीमध्ये माझं नाव दत्ता महाराज खरात.
बर. बर. अच्छा. अरे रामकृष्ण हरी माऊली, रामकृष्ण.
रामकृष्ण हरी पांडुरंगा.
धन्यवाद.
धन्यवाद.